नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत शिल्लक राहिलेल्या चपात्यांपासून पदार्थ खमंग आणि चविष्ट असा. तर इथे चार चपात्या राहिलेल्या आहेत. तर ह्या चपात्या मिक्सरवर वगैरे बारीक करण्याची काही गरज नाही आहे, ते हातानेच तोडून घ्यायचेत, असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचेत. तर हे पोळीचा आज आपण चुरा पण करायचा नाही, पण मस्त खमंग आणि चविष्ट अशी रेसिपी तयार होते. इथे कढईमध्ये आता आपण एक पळी तेल घालून घ्यायचं आहे, जास्त तेलही घालण्याची गरज नाही. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला घालायचे अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्यानंतरच ह्या पदार्थाला चव येते. तर मोहरी चांगली तडतडलेली आहे. जिरं घातले अर्धा चमचा, जिरंही चांगलं तडतडलेलं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यानंतर याच्यामध्ये घालायचा आहे लसूण ठेचून घेतला आहे, ताजा ताजाच लसूण चार ते पाच पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत. छान लागतो लसूणही. लसूण थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे. मग घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये कांदा. कांदाही चांगला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. अगदी पारंपरिक पद्धत आहे आणि चपात्या जरी शिल्लक राहिल्या तरी काहीच टेन्शन नाही. असा पदार्थ बनवून खाल्ला की मस्त लागतो आणि घशामध्ये टोटरेही बसणार नाही. तर आपण मिक्सरवर जेव्हा चपाती बारीक करतो आणि ती फोडणीला घालतो तर ते खाताना आपल्याला मिक्सरवर काढलेल्या चपातीचे टोटरे बसू शकतात किंवा घ घशात अडकल्यासारखं असं होतं. तर इथे आपण आता फोडणीमध्ये कोथिंबीर घालून घेतली आणि काळा मसाला घातला अर्धा चमचा. मसाल्यामुळे छान टेस्ट येते. तर याच्यामध्ये ह्या काळा मसाला घातल्यानंतर गरम मसाला वगैरे घालण्याची गरज नाही. तर यामध्ये आता आपण घातले दोन ग्लास एवढं पाणी. तर चार चपात्या आहेत, दोन ग्लास पाणी घातले आणि चवीपुरतं मीठ घातले. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आल्यानंतरच आता आपण ह्याच्यात जे चपातीचे तुकडे करून घेतलेले आहेत ते घालून घेणार आहोत. तर याला तुकडे उकडायचे असे म्हणतात आमच्या मराठवाड्यामध्ये, तर याला तुकडेच म्हणतात. तर हे चपातीचे असे मिक्सरवर वगैरे बारीक करण्याची काहीच गरज नाही, हातानेच तोडून घेतलेले आहेत, मऊ राहिलेल्या आहेत चपात्या. जरी कडक झाल्या चपात्या तरी अशा उकळत्या पाण्यात घातल्यावर या पटकन मऊ होतात आणि चांगल्या शिजल्या जातात. हे बघा तुकडे शिजलेले आहेत, वरून कोथिंबीर घातली अजून थोडीशी, सगळीकडून हलवून घ्यायचे. आमच्यात तर सगळ्यांना असे चपातीचे तुकडे भरपूर आवडतात. शिल्लक राहिलेल्या चपात्यापासून आम्ही असेच तुकडे बनवतो. तर हे बघा मस्त रेसिपी आपली तयार झालेली आहे, मस्त वासही येतो या तुकड्यांचा. तर काहीच नाही, अगदी साधी सोपी पद्धत आहे बनवण्याची आणि हे तुकडे असे सरबरीतच ठेवायचे, मस्त लागतात. तर चपातीचे तुकडे आपले तयार आहेत. तुम्हीही नक्की करून बघा चपात्या शिल्लक राहिल्यानंतर किंवा चपात्या मुद्दाम शिल्लक ठेवून आम्ही तर असे तुकडे बनवतो. तर हे व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा मस्त तुकडे तयार झालेले आहे की नाही. साधा सोपा पदार्थ आणि शिल्लक राहिलेल्या चपात्यांपासून मस्त रेसिपी ही तयार होते. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.